आदरणीय पवार साहेबांची अ, भेट घेण्यासाठी आज मी विश्रामगृहावर सातारामध्ये आलो होतो. सगळे माझे कार्यकर्ते आणि आम्ही सगळे जी परवा आम्ही भूमिका मांडली की satara jawali विधानसभा मतदारसंघ हा पूर्वीपासून पूर्वाश्रमीचा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि त्याच अनुषंगानं पुन्हा एकदा हा बालेकिल्ला आपल्याला अभेद्य करण्यासाठी मी satara jawali विधानसभा या लढण्यासाठी इच्छुक आहे आणि त्यासाठी आपण मला एक संधी उपलब्ध करून दिली तर मी निश्चित स्वरूपानं हा satara jawali मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजयाश्री खेचून आणण्यासाठी आपला आशीर्वाद निश्चित स्वरूपानं असावा अशी पवारसाहेबांना विनंती केली, माझी व्यक्तिगत माहिती दिली आणि पवारसाहेबांनी सांगितलं की मला तुमची व्यक्तिगत माहिती आधीच मिळालेली आहे. त्या अनुषंगानं साहेबही विचार करतील असा मला स्वतःला एक लहानसा कार्यकर्ता म्हणून वाटतं. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापनेपासूनचा एक कार्यकर्ता आहे. म्हणजे जरी राष्ट्रवादीच्या एकंदरीत वाटचालीमध्ये अनेक स्थित्यंतरं झाली तरीसुद्धा मूळ विचार राष्ट्रवादीचा मी कधी सोडला नाही आणि त्याच अनुषंगानं आज पवारसाहेबांना सुद्धा पुन्हा एकदा विनंती केली आणि त्या विनंती निश्चित स्वरूपानं पवारसाहेबांसारखा एक द्रष्टा नेता ज्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं विचाराची पेरणी करतायत, यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार ज्यांनी आजपर्यंत जपला आणि लोकांमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांच्यामध्ये प्रेरित करून सांगायचा प्रयत्न केला, ते पवारसाहेब आ, आ, बहुजन समाजातल्या कार्यकर्त्याला निश्चित स्वरूपाने संधी देतील अशी मला आशा आहे.